नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मेथीचे खमंग कुरकुरीत वडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे एकदम कोवळी अशी मेथी स्वच्छ करून धुवून घेतलेली आहे आणि घेताना देठ फक्त कोवळे घ्यायचे आहे, जे निबार झालेले जून झालेले ते अजिबात घ्यायचे नाही. इथे मी बरोबर 300 ग्रॅम मेथी घेतलेली आहे. आता ही आपण कट करून घेऊ. तर मेथी बघा अशा पद्धतीने आपण एकदम बारीक अशी कट करून घेतलेली आहे. आता मेथीच्या वड्यांसाठी आपल्याला एक कोरडं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी घेतलेले आहे 9 ते 10 लसूण पाकळ्या, 3 हिरवी मिरची, 1 इंच आलं, 1 चमचा बडीसोप, 2 चमचे धणे आणि 1 चमचा जिरं. त्यानंतर अर्धा कप पोहे इथे मी भिजवून घेतलेले आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. पोह्यामुळे काय होतं, एकदम कुरकुरीत असे हे वडे तयार होतात. आता हे आपण वाटून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण हे जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. तर चला आता सुरुवात करूया. आता इथे मोठा बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला सगळी मेथी घालून घ्यायची आहे. आता कपाने जर मोजली तर 2 कप इथे मेथी भरलेली आहे. आता तुम्ही जास्तसुद्धा मेथी घेऊ शकता. आता यामध्ये घालायचा आहे कांदा. इथे एक मीडियम साईजचा कांदा एकदम पातळ असा उभा कट करून घेतलेला आहे. आता त्यानंतर घालायचा आहे आपल्याला इथे 2 चमचे तीळ, पाव चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर, कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे. आता हे वाटण केलेलं हे वाटणसुद्धा यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि भरपूर सारी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण मेथीला पाणी सुटतं आणि पोहेसुद्धा ओले आहे, कांदा ओला आहे, त्यामुळे आपल्याला जेवढं मिक्स करता येईल तेवढं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गरज वाटली तर आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे बघा कांदा, मेथी, वाटण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 कप इथे मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, ते आपल्याला आधी थोडं अर्धा कप घालायचं आहे आणि त्यानंतर आपण बाकीचं घालणार आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ.
तर इथे अर्धा कप पीठ आपण मिक्स केलेलं, आता पुन्हा हे सगळं पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. शक्यतो आपल्याला पाण्याची गरज इथे पडत नाही, या ओलेपणामध्येच हे सगळं पीठ हे इथे भिजलं जातं आणि छान असे खमंग कुरकुरीत असे हे मेथीचे वडे तयार होतात. आता बाजारामध्ये भरपूर मेथी यायला लागलेली आहे. असे जर मेथीचे वडे जर तुम्ही बनवले तर आठवड्यातून तुम्ही 4 वेळा मेथी बाजारातून आणाल आणि हे वडे बनवाल. बघा अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला इथे पाण्याची गरज पडलेली नाही. अतिशय छान असं पीठ आपले हे भिजवून तयार झालेलं आहे. आता वड्यांचं मिश्रण तर आपलं मळून झालं, त्यामधला आपल्याला एक एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गोळा घ्यायचा आणि त्यानंतर गोल गोल करून घ्यायचा आहे. आता छोटा मोठा त्या पद्धतीने करायचा आहे. बघा अशा पद्धतीने, आणि त्यानंतर आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे अगदी टिक्कीप्रमाणे. बघा अशा पद्धतीने आपण सगळे वडे बनवून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण सगळे वडे इथे हातावरती थापून घेतलेले आहे. तर आता आपण तळून घेऊ. आता तेल इथे गरम झालेलं आहे. आता त्या तेलामध्ये आपल्याला वडे सोडून घ्यायचे आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. त्यामुळे काय होतं, आतपर्यंत छान असे हे तळले जातात. मी फक्त इथे 4च वडे सोडलेले आहे आणि खमंग असे आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. तर इथे खमंग असा वडा तळून तयार झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण बाकीचे जे राहिलेले आहे ते सुद्धा अशा पद्धतीने तळून घेऊ. तर इथे आपले खमंग कुरकुरीत वडे तळून तयार झालेले आहे. अतिशय चवीला सुंदर लागतात आणि जास्त वेळ लागत नाही. अगदी मुलांना मधल्या भुकेच्या वेळेस जरी तुम्ही हे बनवून दिले किंवा सकाळी बनवून दिले तरी मुले अगदी आवडीने खातील. कारण मुले आता हल्लीची मेथीची भाजी खात नाही, तर त्यांच्यासाठी हा छान असा पर्याय आहे की त्यांना कळणारसुद्धा नाही की यामध्ये मेथी आहे म्हणून. अगदी वडे खुसखुशीत छान लागतात. तर ह्या सोप्या पद्धतीचे वडे तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.